नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बाळाचे सोबती. एक होता पोपट, बोलायचा गोड, एकसारखा मागायचा पेरूची फोड. एक होती कोकिळा, कुहू गायची, किती चिडवले तरी मुळीच नाही चिडायची. एक होती मनी, फार फार गुणी, आवडायचे तिला दूध नि लोणी. एक होती बाहुली, मऊ मऊ अंगाची, जरा केली आडवी की मुळूमुळू रडायची. असे होते सारे बाळाचे सोबती, खेळताना करायचे खूप खूप गमती.